हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघतोय छान अशी उपवासाच्या थालीपीठांची रेसिपी. तर चला तर मग माझा नवरात्रीचा उपवास आहे आणि रोज तेच तेच खाऊन कंटाळा येऊन गेला आहे आणि आज म्हणलं चला तर आज नवीन काहीतरी ट्राय करूया, म्हणून मी ही उपवासाची थालीपीठं बनवायला घेतली बघा. तर खूप छान रेसिपी आहे आणि खूप चविष्ट लागते आणि उपवासाच्या भाकरीपेक्षाही एकदम बेस्ट अशी लागते आणि तोंडाला चवही येते. तर मग बनवूया चला. तर यासाठी इथं मी 2 वाट्या भगरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की मी दसमीसाठी जे म्हणजे उपवासाची भाकरी बनवतो त्यासाठी दळून आणलेलं शाबू आणि वरवी दोन्ही एकत्र जरा असं गरम करून गिरणीमधून दळून आणलेलं, तर ते हे पीठ आहे बघा शाबू आणि भगरीचं. तर 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, 2 नसेल 1-1.5 वाटीच घेतलेलं आहे तरी. आणि त्यामध्ये आपल्याला इकडं एक बटाटा घ्यायचा आहे बघा, शिजवलेला असो किंवा कच्चा बटाटा खिसून पण ह्यामध्ये आपण ॲड करू शकतो. तर मी इकडं शिजवलेला बटाटा घेतलेला आहे, कारण मी घरात आमटी भाजी बनवण्यासाठी बटाटे शिजवलेले होते, त्यातलाच एक बटाटा ठेवला होता ही उपवासाची थालीपीठं बनवण्यासाठी. तर हे शिजवलेलं बटाटा आपल्याला मस्त बारीक करून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्यात चवीनुसार मीठही ॲड करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत चवीनुसार, आपल्याला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे. त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूटही मिक्स करायचं आहे बघा. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला छान असं वाटून पण घ्यायचं आहे. आणि मी इकडं मिक्सरला छान असं वाटून घेत आहे बघा. छान याचं बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि फायनली इकडं आपलं मिश्रण तयार आहे. तर हे सगळं आपल्याला या पिठामध्ये काढून घ्यायचं आहे, छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे बघा.
आणि सगळं आपल्याला हे
आणि हे मी आता छान एकत्र मिक्स करून यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करून हे सगळं मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजमध्ये आपण आपली घरातली थालीपीठं म्हणजे बिना उपवासाची जशी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे छान असं. तर चला तर मग मी छान असं मळून घेते. तुम्ही अशीच रेसिपी कंटिन्यू बघत राहा, खूप छान रेसिपी आहे बघा, तुम्ही आवडीने बनवून खाल आणि चवीला तर एकदम बेस्ट म्हणजे बेस्टच आहे. तर चला मग पूर्ण रेसिपी बघूयात. तर फायनली इकडं माझं पीठ सगळं मळून झालेलं आहे बघा. बघू शकता तुम्ही किती छान असा गोळा बनवलेला आहे मी, मस्त असा पांढरा शुभ्र, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, मीडियम साईजमध्ये इकडं मी बनवून घेतलेला आहे. तर मी याला एक 10 मिनटं भिजायला ठेवून देत आहे बघा. नाही भिजवलं तरीही चालतं, असंच केलं तरीही चालतं, पण मी इकडं ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडं म्हणलं आपण ह्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी म्हणजे शेंगदाण्याची आमटी बनवूयात तोंडी लावायला. तर मी इकडं गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला थोडंसं. आणि तेलामध्ये आपण बारीक केलेली हिरवी मिरची घालायचे आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आणि छान असं परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे पाणी. आणि ह्यात छान असं मस्त पाणी ओतून घ्यायचं, आपल्याला जेवढी आमटी हवी तेवढी. तर मी इकडे छान पाणी ओतून घेतलेलं आहे बघा. आणि यामध्ये त्यानंतर शेंगदाण्याचं कूटही ॲड करत आहे आणि चवीनुसार मीठ. तर ही आपली शेंगदाण्याची चटणी म्हणजे शेंगदाण्याची आम्ही आमटी म्हणतो. चवीला खूप एक म्हणजे खूप एक नंबर लागते बघा, तोंडाला चव येते आणि छान असे गरमागरम प्यायलाही भारी वाटते. तर मी इकडे छान अशी आमटी बनवून घेतलेली आहे बघा. तोपर्यंत इकडं माझं पीठही छान असं भिजलेलं आहे. तर मी आता थालीपीठं इकडं थापायला घेत आहे बघा. त्यासाठी मी एक कागद घेतलेला आहे. आपल्याकडे जी साखरेची पिशवी असते ना तीच खालून कापायची आणि अशी चौकोनी करायची आणि त्याला खालून तेल लावायचं बरं का. मी अगोदर तेल लावलेलं नव्हतं, पण त्यानंतर मी तेल लावून थापलेलं आहे बघा. तेल लावून थापलं की पटकन होतं आणि छान असं इकडं थापून घ्यायचं आहे आपल्याला तेल लावून. तर मी छान इकडं थापून घेते, तुम्ही पण अशाच पद्धतीने थापा. आणि त्यानंतर मस्त थापून झाल्यानंतर आपल्याला हे भाजूनही घ्यायचं आहे. खूप छान पीठ होतं बघा याचं. आणि तेल लावून थापलं की चिकटत नाही, काही नाही आणि मोडतही नाही बघा आणि फटाफट होऊन जातं. तर चला तर मग पुढं कंटिन्यू अशीच रेसिपी बघूयात. तर फायनल इकडे माझं पूर्ण थापून झालेलं आहे आणि तवाही गरम झालेला आहे बघा. तव्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे आपल्याला आणि छान असं उलथन्यान हलवून घ्यायचं आहे. आणि हलवून झाल्यानंतर हे थापलेलं थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकायचं आहे बघा. तर मी इकडे छान असं थालीपीठ टाकत आहे बघा तव्यावरती. मी पहिल्यांदा कागदाला तेल लावलं नव्हतं त्यामुळे माझं थोडंसं चिकटलं, पण त्यानंतरची बाकीची सगळी थालीपीठं खूप छान बनलीत. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघशीलाच. तर यावरती आपल्याला एक ताट झाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे उलटवून घ्यायचं आहे बघा. तर त्यानंतर मी दुसरं पण बनवलं आणि दुसऱ्याला मी तेल लावलेलं होतं कागदाला, त्यामुळे खूप छान बनलं बघा आणि मस्त. आणि त्यावरती एक प्लेट झाकल्यामुळे वरूनही छान शिजलं बघा आणि मस्त पलटी झालं, एकही तुटलं नाही, मोडलं नाही, एकदम खुसखुशीत खमंग असं बनलं. आणि जरा जास्त कडक भाजलं ना खूप छान लागतं बघा आणि मला कडकच आवडतं, तरी पण मी जरा मीडियममध्येच भाजलेलं होतं. आणि छान असं आपलं थालीपीठ उपवासाचं बनवून तयार आहे. कोणाकोणाला ही रेसिपी आवडली नक्की कमेंट करून सांगा. खूप छान रेसिपी आहे, मस्त अशी आणि पोटभर आपल्याला असं हे खावंसं वाटतं बघा. तर रेसिपी आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग मस्त असा हे आपण खाऊन घेऊयात आणि छान इकडं सगळे बनवून पण घेऊयात. तर एक एक करून मी इकडं सर्व बनवून घेत आहे.
तर फायनल इकडं आपली सगळी थालीपीठं बनवून तयार आहेत बघा. खमंग खुसखुशीत आणि चविष्ट अशी बनलेली ही थालीपीठं आपली आहेत बघा. खूप छान बनलेले आहेत आणि एकदम अशी नाजूक आणि मऊ लुसलुशीत अशी आहेत बघा. तर मी इकडे छान अशी सगळी काढून घेतलेली आहेत आणि अशीच खाऊन बघितली बघा. मला असंच खायला पण खूप आवडतं म्हणून मी असंच खाऊन बघितलं बिना काही भाजी लावता, तर खूप छान आणि टेस्टी लागली बघा. पण मी इकडे शेंगदाण्याची चटणीही बनवलेली होती, आमटी, ती पण घेऊयात म्हटलं आणि त्याच्याबरोबर खाऊन बघूयात. तर मस्त इकडे ताट करून घेतलं आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाल्लं, खूप जबरदस्त लागलं. आणि त्याबरोबर वल्ल्या भुईमुगाच्या शेंगा एकदम जबरदस्त अशी टेस्ट लागली. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा आणि एकदा नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे. दररोज भाकरी, शाबू, खिचडी असे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही थालीपीठांची रेसिपी करून बघा. तर चला अजून एक नवीन रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.